श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या आठ ऑगस्टला शुक्रवारी नारळी पौर्णिमा ही आलेली आहे, म्हणजेच श्रावण महिन्यातील पौर्णिमा ही आठ ऑगस्टला आहे. तर ही जी पौर्णिमा आहे तर ती आठ ऑगस्टला दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती दुसऱ्या दिवशी नऊ ऑगस्टला समाप्त होत आहे. तर बघा, या नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपण हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही तिथी येत असते आणि पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही असे वनस्पती आहेत की त्या वनस्पतींना खूप महत्त्व दिलं जातं, म्हणजेच या वनस्पतींमध्ये दैवी शक्तीचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामध्येच असणाऱ्या बऱ्याच वनस्पती आहेत, त्यामध्ये तुळस, आवळा, बेलपत्र अशा काही वनस्पती आहेत, यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. आणि बघा, आपल्यावरती सदैव माता लक्ष्मी प्रसन्न राहावी, आपल्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मीचा वास असावा असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. आणि म्हणूनच बघा, आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथींना खूप महत्त्व दिलं जातं. आणि उद्या श्रावण म्हणजे आठ ऑगस्टला श्रावण महिन्यातील पौर्णिमा तिथी असणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा करायची आहे. म्हणजे दोघांची एकत्र पूजा केल्यामुळं आपल्यावरती माता लक्ष्मी देखील प्रसन्न होतील आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतील. यामुळं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील. आता बघा, माता लक्ष्मी खूप चंचल असते, ती कधीही एका ठिकाणी स्थिर राहत नाही. आपल्याला बघा, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय जे करतो त्यामुळं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. आणि आपल्याला जितकंच म्हणजे आपल्या घरामध्ये आलेला पैसा आहे तर तो टिकवून ठेवणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणजे आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकवून ठेवणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच अशाच काही आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचे जे उपाय आहेत तर त्यासोबतच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला टिकवून ठेवण्यासाठी सुद्धा काही उपाय करायचे असतात. आणि यामुळंच मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय या दिवशी करण्यासाठी सांगत आहे. तर बघा, फक्त या एका झाडाचं एक मूळ आपल्याला आपल्या घरामध्ये या दिवशी घेऊन यायचं आहे, म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आणायचं आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला एकत्रित म्हणजेच भगवान विष्णू आणि सोबतच माता लक्ष्मी यांची सेवा करायची आहे.
तर बघा, त्यांची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये लावायचा आहे. तर बघा, हे मूळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळं आपल्या घराकडे हा पैसा जो आहे तर तो चुंबकासारखा खेचला जाईल, म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतील आणि आपले जे पण दारिद्र्य आहे तर ते नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. तर बघा, या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, केळीच्या झाडाचं एक मूळ घरी घेऊन यायचं आहे. तर बघा, आता हे जे मूळ आहे तर ते तुम्हाला आणताना चाकू, सुरी किंवा अशा धारदार टोकदार वस्तूंचा वापर करायचा नाही. अवघं तुम्हाला हाताच्या साहाय्यानं जेवढं पण मूळ काढणं शक्य आहे, बारीक किंवा मोठं, तर ते तुम्हाला घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्यानंतरनं ते तुम्हाला स्वच्छ पाण्यानं धुवून काढायचं आहे. आता बघा, हे जे मूळ आहे तर ते आपण मातीमधून आणणार आहे, त्यामुळे त्याला माती लागलेली असेल, चिखल लागलेला असेल तर तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुतल्यानंतरनं तुम्हाला ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एक नवीन लाल रंगाचं कापड तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये अंथरायचं आहे किंवा जागा नसेल देवघरामध्ये तर एका पाटावरती तुम्हाला हे लाल रंगाचं कापड जे आहे तर ते अंथरून हे मूळ त्याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. त्यासोबतच आपल्याला दोन हिरवी वेलची आणि दोन लवंग देखील त्याच्यासोबत या लाल कपड्यावरती ठेवायचे आहेत. यानंतर ना आपल्याला त्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर ना बघा, आपल्याला त्याला धूप दीप अगरबत्तीसुद्धा ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर ना आपल्याला याची एक पोटली बांधून घ्यायची आहे. तर बघा, पोटली बांधून घेतल्यानंतर ना आपल्याला आपल्या ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आता बघा, कोणतीही सेवा करत असताना आपल्याला आसन घेणं खूप महत्त्वाचं आहे. एखादं छोटंसं कापड अंथरून त्याच्यावरती बसा किंवा मग अगदी पाटावरती बसलं तरीही चालेल. यानंतर ना उजव्या हातामध्ये ही पोटली धरून तुम्हाला विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. ते करून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर बघा, या दोन्ही सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यामुळं या सेवा केल्यानंतरनं हे जे मूळ आहे केळीचं तर ते अभिमंत्रित होणार आहे. यानंतरनं एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे जे मूळ जे आहे तर ते ठेवून भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही दिवसभरात कधीही केला तरीही चालणार आहे. संपूर्ण दिवसभर ही जी पौर्णिमा आहे तर ती असणार आहे, त्यामुळं तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालणार आहे. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील ज्या पण आर्थिक अडचणी असतील, दरिद्री असेल, गरिबी असेल तर ती नष्ट करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि नंतर न संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी ही पोटली उचलून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर बघा, पैशांच्या तिजोरीमध्येच का ठेवायची, कारण की यामुळं आपल्या घराकडे म्हणजेच आपल्या तिजोरीकडे माता लक्ष्मी आकर्षित व्हावी, घराकडे माता लक्ष्मीचं आगमन व्हावं म्हणून ही पोटली आपण आवर्जून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर बघा, प्रत्येक पौर्णिमेला या पोटलीची तुम्हाला पूजा करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर बघा, प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला सेम अशाच पद्धतीने करून ही पोटली परत तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर प्रत्येकानं लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय नक्की करून पहा. यानंतर जे प्लेटमधील तांदूळ आहेत तर ते तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीनं एकदम साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहील. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.